म्हटलं आई एवढं लवकर, आणि आल्या आल्या मला हेल्प पण करतात. Thank you.
तू रोजच कामाला लावते मला.
आणि आज एवढं सिरियसली त्यांचं चालू होतं ना, माझा इतका मोठा पोपट झाला ना, आणि मी कॅमेरा यासाठी ऑन केलेला. मी जेव्हा बघावं तेव्हा त्या म्हणजे हसवतच असतात, स्वतः पण हसत आणि आपल्याला पण हसवतात.
असेच गोड गोड बोलून बोलून झाडावर चढवतात माणसाला. स्वतःच्या नवऱ्याने बायकोला हेल्प केलेली चालते, पण तेच जर भावाने हेल्प केलं तर बायकोचा बैल झालाय बोलतात.
<laughs> काय पण
असून दे ग, असून दे गे.
एवढा क्रॉप करायचा बाप, माझी शपथ आहे तुम्हाला. बघा का टाकायचा नाही,
बघितला कशी धमकी देते, बघितला कशी धमकी देते, बघितला.
शपथ सांगतो. बंद करा.
हाय, गुड मॉर्निंग, कसे मजेत ना? आज आमची पागल करणार.
हाय, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं alone shopping या फॅमिली व्हिडिओमध्ये.
काही करा,
लवकर लवकर आवरा ना हो, मला पण काम आहेत ना.
तुझे कामं कर ना, दिवसभर आहे ना तुला कामं करा,
हा ना.
दिवसभर कामं करायचे ते नाही, पटापट आवरायचं आणि लगेच झोपून घ्यायचं.
हम्म.
अगं आवर पण, कामं पण कर असं, आणि झोपून पण घे.
हम्म.
चला,
हम्म.
तरी पण रुमाल दिलाच नाही. चला, लोक आतमध्ये जायला लागेल.
आता हे चालले, ठीक आहे जावा.
Bye bye
आई गेल्या, एक हे पण चालले. आता आपली घरची कामं आहेत.
bye
Tata, bye bye. चालले आता आपण आपली घरची कामं आवरू आणि मग झाले का चालू? Bye Bye.
bye. तुझ्यासारखी थोडी येते, अगं चालू होते. हाय.
जा.
गेलो असतो. कुठं? आपण इथं मुंबईला गेलो असतो.
जाता का यांच्यासोबत? हे चालले ना
कधी?
उद्या सकाळी.
खरंच खरंच
हो खरंच, फक्त मी नाही चाललो. जा तुम्ही दोघं जण जाऊन या.
सुट्टी आहे काय उद्या?
सुट्टी घेतली ते.
तू चाटा नाही ना,
खरंच विचारा ना आता आल्यावर.
तू लगे खुश झाली असती.
त्यांना काय खुश व्हायचं
मला तसं माहीतच नाही.
आल्यावर विचारा.
आपला पीठ ड ड ड ड पण मस्त फुगलेत तसं.
झाली जायचे वेळ, वाजले सात वाजून चाळीस मिनिटे. निघतोय आता, पंचेचाळीस मिनिटे आसपास झाले असेल, सात चाळीस सात पंचेचाळीस. थोडा लवकर निघतोय, निकिताला सरप्राईज देतोय. आज निघलेलो पटकन. आणि आज तसं पण गुरुवार इकडे मार्केट असतं, त्यामुळं पब्लिक एवढी नसते. आज थोडं लवकर चाललोय, लवकर जाऊन सरप्राईज देतो, बघूया काय करते. चला निघूया आपण.
आज खूप दिवसानंतर मला काय हो सरप्राईज भेटलाय ना.
काय
सरप्राईज म्हणजे फक्त हेच की ते खूप खूप म्हणजे खूप लवकर आले, ते पण सव्वा नऊ साडेनऊपर्यंत आलेत. आणि रोजचे त्यांना अकरा सा साडे अकरा होतात आणि मी नऊ नंतर जेवण बनवायला घेते, कारण ते येता येता मग माझं जेवण बनवून होतं ना. मग आज मी बघते तर अचानक माझ्या मागे उभे राहिले. म्हटलं आई एवढ्या लवकर, आणि आल्या आल्या मला हेल्प पण करतात. Thank you.
तू रोजच कामाला लावते मला, thank you काय त्याच्यात.
असं ते आणि माझी कॅडबरी हो डायरेक्ट फ्रीजरमध्ये ठेवले. हो त्या तर काय झालं माहिती आहे का, मी त्या आई आल्या ना, आपल्या आईना बोलली, त्यांना बोलण्यात अशी म्हणजे मग्न करा, त्या नेहमी असं जोक करतात ना.
हं. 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 हं.
आणि आज एवढं सिरियसली त्यांचं चालू होतं ना, माझा इतका मोठा पोपट झाला ना. आणि मी कॅमेरा यासाठी ऑन केलेला, मी जेव्हा बघावं तेव्हा त्या म्हणजे हसवतच असतात, स्वतः पण हसत आणि आपल्याला पण हसवतात ना.
हं. ते सगळ्यांना असतच असतंय.
हां, पण मी थोडीशी अशी क्लिप घेतली. आई पण अशी सिरियसली ऐकत होती आणि ती आई पण अशी सांगत होती. फक्त आपण ते म्यूट करू कारण ते थोडंसं हे किती शिट्ट्या झाल्या हो?
म्हणजे बोलायचं नसतं.
असं आहे का? ठीक आहे, किती शिट्ट्या झाल्या?
हो ठीक आहे. मी सकाळपासून होतो ना शिट्या मोजायला.
कुठं? अहो तुम्ही आले तेव्हा लावली ना मी कुकर.
मला काय माहिती, मी काय लक्ष देतो का?
काय यार शिट.
ते फॉल्टी आहे तुला पण माहिती आहे.
हम्म. हे बघा इथे आम्ही पुऱ्या बनवल्यात, पुरी आईने बनवले आणि भात वरण ही भाजी मी बनवणार आहे. एक भाजी तयार आहे, ती आधी बनवून घेतली, मग त्यानंतर आईला पुरी बनवायला सांगितली, त्यानंतर भात आणि वरण ठेवलेलं आहे आणि मग आता ही भाजी आणि हे या भाजीसाठी हेल्प करतात, कारण ते कांदा कापण्यात खूप माहीर आहेत. <laughs>
असेच गोड गोड बोलून बोलून झाडावर चढवतात माणसाला.
असं काय नाही, उगाच माझा त्या सुरीत हात कापला, रक्त आला, उगाच डॉक्टरकडे जा, डॉक्टरकडे जाऊन पण त्या डॉक्टरकडे पैसे घालवा, परत दोन दिवस मी आराम करणार. मग त्यापेक्षा स्वतःने केलेलं बरं असतं. आणि काही बायकोला हेल्प करणं हे काय चुकीचं नाही काय, ज्यांना वाटत असेल त्यांना वाटत असेल. समजा ओके.
स्वतःच्या नवऱ्याने बायकोला हेल्प केलेली चालते, पण तेच जर भावाने हेल्प केलं तर बायकोचा बैल झालाय बोलतात.
<laughs> काय पण मी कधी बोलली अशी? माझ्याकडे बघा,
ज्यांना ज्यांना बोलायचं त्यांनी समजून घ्या आता.
तुम्ही मला बोलता,
तुला कशाला, तू बोलली का?
मी बोललीच नाही.
मग
ते तिघी तिघी आहेत.
ज्यांना बोलतो त्यांना समजला. कमेंट येईल बघ, मोठ्या दादाची कमेंट येईल.
काय हो,
लय खेळत होती ना त्यांना, लय बोलत होती ना, घे आता बदला घेतला तुझा.
पण मी त्यांना अशी बोललीच नाही का बायकोचं बैल झालं म्हणून. बिचारा. ठीक आहे चला. बाहेर आमची सभा भरलेली आहे बघा, दिसतं का इथे? हम्म.
चर्चा चालू
चर्चा चालू आहे, चर्चा सिरियसली.
मैया तेरी आंगन का
चला मी जेवण बनवून घेते पटपट.
मैं तो एक चिडिया हूँ. गाणी काय आहे आणि मी बोलतोय काय?
सवय आहे ना आपल्याला. बघू थांबा एक मिनिट. ठीक आहे बस होईल. बघा गाईज, रात्रीचे दहा वाजायला आलेत तरी आम्हाला चहा हवाय. आम्हाला म्हणजे यांना कधी कोणत्याही टायमाला चहा लागतो.
कधी कोणत्याही टायमाला मला काम करायला लावतो, मग तुला काम करायला नको लावू चहासाठी थोडासा.
अरे वेळेस बोललाच पाहिजे. काय काम करायला लावले? फक्त कांदा कापायला ना? द्या मी कापते, द्या टॅमॅटो कापते, द्या.
झाला का आपण
कुठं साईडला वा, साईडला वा, हात घालू ना मध्ये.
महागात पडेल मला, राहून दे.
ये दिल है हमारा खिलौना नहीं है.
ती रागावली, व्हिडिओ चालू केल्यावरती हसायला लागली आमची निकिता बाई, रुसले बाय ग माझ्यावरी.
बोल ना आता काहीतरी.
हे बघा, ही म्हातारी आमची.
ए
मग तू काय तरणी आहे?
मग
झालं आता, आता वारसा लग्न झालं, आता म्हातारी झाली तू.
लोकांचं पात्रुंड्याचं मुत्रुंड्या गे येतात.
मग तू पण बाथरूमला बघ ना, कणाला टेन्शन घेतस काय ग बाबू? बाबा माझी बाय कशी रागावली का आता. तो बांगडा कुठे गेला? बांगडा तो हात पण जात नाही, जाऊन दे, तो घेतलाय म्हणून. असं दे ग, असं दे गे.
एवढा क्रॉप करायचा बाप, माझी शपथ आहे तुम्हाला. बघा का टाकायचा नाही.
बघितला कशी धमकी देते, बघितला कशी धमकी देते, बघितला?
शपथ सांगतो. बंद करा. ग्रेव्ही जास्त नाही झाली का हो?
चला या जेवायला तुम्ही पण, आम्ही पण जेवून घेतो. आणि बाय म्हणजे आता बोलणार दोन शब्द. बाय बोल.
नाही बोल. आटा पिसताय ना, काय काय बोलतात, डोकं सटकवलं त्याला काय बोलतात
मग बोल ना, मराठीतच बोल ना.
का? आओ ग्रेव्ही कमी झाली.
हं. आपण तीनच माणसं आहेत गे, आपण तीनच माणसं आहेत, टेन्शन नको घेऊ.
भाज्या जाते आता.
तसं नाही बोलत.
मग पण भाजी जास्त झाली एवढं नक्की आहे.
तुम्ही खात नाही ना,
<laughs> ठीक आहे, या तुम्ही जेवायला, चला घ्या बाय. आता तुझ्या ऑडियन्ससोबत तूच बोल थोडीशी.
करा तुम्ही पकडा, मी बोलते. गाईज या सर्वांनी जेवायला आणि आपण व्हिडिओचा एंड इथेच करू. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटलं नक्कीच आम्हाला सांगा कमेंट करून. आणि त्यासोबत लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, कारण आमचे काय
शेअर तर आवर्जून करा, शेअर तर आवर्जून करा.
शेअर तर आवर्जून करा. ठीक आहे, बाय बाय, गुड नाईट. आम्ही जेवून घेतो, तुम्ही पण जेवा.
टेक केअर, काळजी घ्या तुमची स्वतःची, तुमची फॅमिलीची पण घ्या, तुमची पण घ्या. भेटूया आपण पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.